कोळी आणि आग्री बांधव Narali Purnima हा सण आनंदानं साजरा करतात आणि या दिवशी नारळ समुद्राला अर्पण करून मासेमारीचा व्यवसाय पुन्हा सुरू करतात. याच दिवशी या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी नारळ फोडीचा खास असा खेळही खेळला जातो
कोण आहे बंटी सोबत खेळण्यासाठी
आणि त्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांनी.
मुंबईतले जे मुख्य कोळीवाडे आहेत, वरळी असेल, माहीम असेल, या संपूर्ण कोळीवाड्यामध्ये अशा स्वरूपाचे नारळ फोडीचे खेळ जे आहेत ते खेळले जात असतात आणि हा खेळ मी देखील खेळणार आहे. आपण पाहूया नेमका हा कसा खेळला जातात. आपल्यासोबत एक स्पर्धक आहे, त्याच्याबरोबर हा खेळ खेळूया. ह्या अशा स्वरूपात हा खेळ जो आहे तो खेळला जातो. आता या ठिकाणी या स्पर्धकाने माझे दोन नारळ फोडलेले आहेत, मी त्याचे दोन नारळ फोडलेले आहेत आणि एका नारळावरती जो जास्तीत जास्त नारळ फोडेल तो स्पर्धक विजयी ठरला जातो या ठिकाणी. आणि अशा प्रकारेच हा सणाच्या दिवशी हा खेळ खेळला जातो आणि या सणाचा आनंद जो आहे तो द्विगुणित होताना आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन मनीष सह विशाल सोने, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.